Massia Advantage Maharashtra Expo 2026 मधील हा बिफोर आणि आफ्टर ह्या तुम्हाला शॉट दाखवत आहे. एक्स्पो सुरू होण्याच्या पहिल्याचा हा दृश्य आहे. हा A1 मध्ये आमचा स्टॉल आहे. आत्ता असे दिसत आहे, नंतर हे असे दिसणार आहे. खूपच छान. सर्वप्रथम मी आपल्या स्टॉलचे पोझिशन घेऊन येत आहे. पोझिशन घेतल्यानंतर स्टॉलवर आलो. या इथे सर्व अरेंजमेंट चालू होती. चे सर्व बॅनर आम्ही लावून घेतले आहे. प्रदर्शनासाठी लागणारे सर्व टूल्स म्हणजे आमचे प्रोडक्ट आम्ही लावून घेत आहोत. हे बघा, ही अशी तयारी आमची जोरदार चालू आहे. विजिटरसाठी सज्ज झालो आहोत. पुढील ब्लॉगमध्ये भेटूया.